हाय नमस्कार सगळ्याला, जय भीम जय शिवराय. तर त्याला आज आपला बेत आहे. तुम्ही म्हणताल रोजच काय बेत असतोय हे जा, तर काय असल्या कामात खावंच लागतंय, त्याशिवाय ताकद बी येत नाही बघा. तर जरा म्हणलं थोडंसं आता काहीतरी करावं नवीन. रात्री केलं तर मांस, आता अंडे होते अंडे, तर याला लय आवडते ते बघा अंडे. मी म्हणलं आजारी भ्या आपलं आणि खाईल, तर का उघडच आहे, काय घालणार नाही काहीच नाही. तर तुम्हाला दाखवते त्या रेसिपी. बघू
बापा.
बघू जवळ ना दाखव. तर बघावं का इथं आपल्या चुलीला आता उद्या सारवून सुरवून काढायचं, उद्या आपल्याला सुट्टी असते. तर आमची सुग्रण मॅडम करते बघा हो का. <laughs> ती म्हणली मम्मी बस, म्हणली तू लय कटाळली आता कामानं.
काय?
फोड नको, फोड नको, फोड
खा खा तेवढं खा खा, फोडू
नग नग
नको रे, बस करा.
नको खा,
नग नग.
फोड नको म्हणलं, बस करा.
खातय खातय आणाय गेलं तर म्हणल्यावर.
काढून.
तर बघा हो का इकडं. तर ही तुम्हाला चुलीवर दिसतंय ती आपण चूल पेटवली होती ह्याच.
त्याला टाकून उचलून
तुम्ही खा.
तर उद्या घेते की सारवून ती आता निवांत आपलं. उद्या चिकुल काढलं का काय काम नसतं या. डायरेक्ट कधी रविवारीच आपल्याला का सोमवारी थापायचं असतंय हो. डायरेक्ट आम्हाला उद्या सुट्टी घेतली म्हणजे शनिवारी, मी डायरेक्ट सोमवारी थापायचं बघा. तर उद्या बाजार बिजार.
चटणी त्याला टाकली आणि चांगलं भाजू जरा.
तर या आपलं नेहमी प्रमाणाचा या असला पण त्यात कोथिंबीर, खोबरं, कांदा, लसूण टाकलेला आहे. अंगाला माझ्या हात लावू नको हिवाळ
नाही.
व्हिडिओ बनवताना का बसत
का?
जाळ
जाळ आहे की.
टाकी चटणी त्याचं टाकून
आमच्या ताई कुठे गेल्या हो भाऊ?
आता
आता येत्या काय
आता मोबाईल बघा.
ताय का व?
तिखटच कर.
ही निवांत बसले ते बघा.
बसले बाबा, आज जरा गार लागायला लागले, आज जरा थंडी आहे.
लय थंडी आहे बाबा.
तुमचं सोडायचं आहे? हा, तुला सोडायचं? हा.
ताईच आता ही जी पद्धत बघा आता. का ग शिजवून घेतलंय?
चांगलं जरा शिजून दे की
भाजून निघतो चांगला मसाला.
हम्म पाणी वतलंय बरं का, नाही तर म्हणचा तेल आहे का काय.
पाणी वतलं.
हम्म बघा हो का
करू देत नाही ते झालं.
काही ना असं केलं या मसाल्यात. मी माझं मोठं नशीब समजते बघा मला असले लेक भेटायला. सुगरण
मी तर कॅमेरा खरं.
हाय किती याकडेच आहे.
असं केल्याने ही डील पडत नाही.
पडत नाही वे. बरं बरं, असं तुझी जशी असेल पद्धत तशी. काय राहिलं? मीठ. तर आता ही शिजवून घेते बघा, आता कशी घेते कोणाष्टा. त्यात आता मीठ ते टाकलं तिनं बघा. मिठाची भरणी तिकडे ठेवू नाहीतर पगळत. सुहाना ते कधी टाकते?
टाकलं की बघितलं.
चिकुल करणं.
बाबा आमचा
चल ना तू बघ मोबाईल अलीकडे घे. हा
पहिल्यापासून.
तर काही आता ह्यांचा बॅलन्स संपला ताईच्या मोबाईल. तर काही त्यांचा नातू ही तीन तीन नंबरचा नातू बघा, तिसरा आहे का? का कसा आहे का?
बारक्या पोरीचा
तर नाही करमलं ह्या जोडीला तर काही <laughs> ही नातू बघत असते ते आहे का? का आहे का? आज तर आजच गाठ घेऊन आले ते का? आज गेल्यावरच आहे.
आज आज आता
अहो आजच आहे वाटतं. तेव्हा कुचमलंय व त्याला इंजेक्शन दिलंय वाटतं,
डोस डोस.
डोस दिलाय.
डोस दिलाय त्याला. हाय का हाय का हाय का? हम्म. कसे आहे कसे आहे आपला गावरान तडका चुलीवरला. ग सुहाना ते टाकला का?
हा.
होय. तर असं भारी केलंय बघा तिनं. तर कशी दिसते बघा आता, हाय का? झाली बघा. आणि आपल्या स आता
आ बाहेर कर तयार.
हो का, आता रोजच्या सारखी आपली बैठक बसली जेवायला हाय का? तुमचं काय बेत आहे?
आमची अंडे चटणी आहे.
अहो यांची अंड्याची चटणी आहे इथं, तिथं त्यांचं दूध आहे, तिथं भात आहे. तर मी इथं भाकर केली त्यांना इथं. तर आपल्या रोजच्या प्रमाणात बाजरीची आणि ज्वारीची भाकरी. इथं दोन चपात्या आहेत त्या. तर यांना आरावर बा चपाती लावून आपलं हो का असं असं गरम करून द्यायचं. तर चला आता सगळ्याला वाटते जेवायला. तर का असं आपण जेवण घेतले तेव्हा ताटात असं ताटाचं मार झालं बघा यांचं.
या जेवायला, या जेवायला.
बोला जेवायला,
या जेवायला.
जेवा.
जेवा या सगळ्यांनी अंड्याची कढी खायला.
अंडे कढी खायला. तर चला असं तर आपला दादा माणसात काही नसतो या जेवायला, ते आधी जेवण करून घेत आहे. तर घेतो जेवण करून. तर या अजून एकदा थोडीशी बघा आपली. तर चला आता बाय.